नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे एकदम झणझणीत अशी रेसिपी. याचं नाव आहे मिरचीची भाजी. तर हे बघा, मी घेतले हिरव्या मिरच्या, काही जाड घेतले, काही बारीक घेतले आहे. हे बघा, मस्त अशी मिरची आहे आपली आणि ही फिक्की आहे खायला, तिखट नाही. तेव्हा यासाठी लागणारे मिरचीच्या भाजीसाठी साहित्य लागणारे मी घेतले आहे 8 ते 9 मिरच्या घेतल्या आहे, काही जाड काही बारीक. एक कांदा घेतला आहे मीडियम आकाराचा, एक छोटा टोमॅटो घेतला आहे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, थोडं कढीपत्ता घेतला आहे, थोडे धना पावडर घेतले आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचे, थोडी हळद टाकायची आहे, एक छोटा चमच घेतले आपण दही. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला, हे बघा, आपल्याला मी टोमॅटो धुवून घेतला आहे. एकाचे 4 भाग असे करायचे आपल्याला टोमॅटोचे, कारण याला आपल्याला मिक्सरमधून बारीकच करून घ्यायचे आहे. जास्त वेळ न घालवता पटापट अशी रेसिपी आहे. कांद्याचे पण एकाचे 4 भाग करून घ्यायचे आपल्याला, कापून घेऊया. हे बघा, आपला कांदा पण कापून झालाय. तर चला याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचे आपल्याला. आपण घेतलं आहे मिक्सरचं पॉट, त्यात टाकायचं आपल्याला कांदा, त्यात टाकायचे टोमॅटो, त्यात टाकायचे आपण घेतलेल्या लसूण पाकळ्या. हे बघा, त्यात टाकून द्यायचं आपल्याला कढीपत्ता. व याला आपल्याला मिक्सरमधून फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. तर चला पुढील कृतीकडे वळूया व याला आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. हे बघा, तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपल्याला मिरचीला कापून घ्यायची, याची देठ काढून घ्यायची आहे. धुवून घेतली आहे मिरची, स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घ्या. हे बघा, खूप मोठी पण नको, खूप छोटी पण नको, आपण एकाचे 3 भाग करूया. आणि या मोठ्या ढोबऱ्या मिरचीला आपण मधातून कट लावून कापून घेऊया. हे बघा, या प्रकारे सर्व मिरची आपण कापून घेऊया. या पहिली तुम्ही अशी रेसिपी बनवली आहे का हे मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा व बनवून बघा, मस्त अशी भाजी लागते. या प्रकारे सर्व मिरची कापून घेऊया. बघा, आपली सर्व मिरची कापून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलाय पॅन, गॅस पेटून घेऊया. त्यात टाकूया आपण चम्मचभर एक पळीभर तेल.
परत टाकूया थोडे. तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपले तेल छान तापायला आले. यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे, थोडे मोहरी, छान तडतडू द्यायचे. यात टाकायचे आपल्याला आपण तयार केलेली पेस्ट, कांदा लसूण पेस्ट. पूर्ण पेस्ट टाकून झाली आहे. याला छान परतून घेऊया. छान अशी द्यायची आहे पेस्ट आपल्याला. त्यातला कच्चेपणा पूर्ण काढून टाकायचा आहे. तर हे बघा, आपला कांदा छान शिजलाय, पेस्ट छान शिजली आहे. तर चला, यात टाकायचे आपल्याला चवीनुसार लाल तिखट, थोडे टाकले आपण तिखट. यात टाकूया आपण 1 चम्मच छोटा धने पावडर. यातच टाकायचं आपल्याला चवीनुसार 1 छोटा चम्मच मीठ, किंचित अशी हळद टाकायची आपल्याला. आपण घेतलंय 1 छोटा चम्मच दही. हे बघा, हे पण आपल्याला टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचे आहे याला. यात टाकू आपण किंचित असे थोडे पाणी पहिले. छान तेल सोडीस्तोवर आपण याला होऊ देऊया. बघा, छान असं कडेने तेल सुटायला लागलंय. या स्टेपमध्ये टाकायचे आपण कापलेली मिरची. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
यावर ठेवूया आपण आता झाकण. 5 मिनिटं होऊ देऊया. तर चला 5 मिनिटं झाली आहेत आपली, बघूया आपण मिरची आपली झाली काय तर. हे बघा छान अशी मिरची मुरली आहे. तर चला मी त्यासाठी केले आहे थोडे पाणी गरम, आपण यात टाकून घेऊया. हे बघा थोडे पाणी घालायचे. मस्त रस्सेदार चटकदार भाजी आपल्याला बनवायची आहे. तर चला याला मिक्स करून घेऊया. हिला आता फक्त हे बघा आपली मिरची मुरली आहे, फक्त 2 ते 3 मिनिटं होऊ देऊया छान. आपली भाजी तयार खाण्यासाठी आणि एक उकड येऊ देऊया. ही बघा आपली भाजी छान तयार झाली आहे, मस्त उकड निघाली आहे. तर तुम्हाला हवा असल्यास तुम्ही साधा मसाला किंवा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. मला आज यात टाकायचा आहे, मी कुठल्याही रेसिपीत टाकत नाही, पण या भाजीला चटकदार अशी चव यावी म्हणून मी थोडा गरम मसाला घेतला आहे, टाकला आहे. गॅस बंद करायची, गॅस बंद केली. यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर. बघा किती मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे, यम्मी असा स्वाद येणार आहे. हे बघा छान ग्रेव्ही पण छान आली आहे. बघा मस्त अशी भाजी आहे. तर चला माझा आपण सर्व करून घेऊया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.